मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. बरं, आयुष्यात आयुष्य जगण्यासाठी लीडरशिप महत्वाची असते का किंवा काय आहे? तर raghu three fifty तीनशे पन्नास हा जो चित्रपट आहे, या चित्रपटातून कदाचित तुम्हाला काहीतरी विविध पैलू अ, मिळू शकतात आणि ते मिळू शकतील की नाही हे स्वतः आपल्याला या चित्रपटाची टीम सांगेल. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. कसे आहात तुम्ही?
धन्यवाद.
आणि सगळ्यात आधी मला विचारायचं की काय काय रिॲक्शन्स मिळत आहेत तुम्हाला, कारण आम्ही जी झलक बघितली ना त्याच्यातून अ, नेमकं काय कथा आहे ती इतकी उलगडत नाहीये, पण ती उत्कंठा वाढवली आहे तुम्ही त्या झलकमधून.
आम्ही मस्त.
गाणीही बघतोय, तर तुम्हाला काय काय फीडबॅक्स मिळतात त्याबद्दल सुरुवात.
हो, नक्कीच. अ, प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आम्हाला सध्या. जे लोकांना खूप आवडते, आम्ही केलेल्या कामाची पावती आम्हाला मिळते.
हो.
अ, raghu तीनशे पन्नास हा सिनेमा मैत्रीचा आहे, प्रेमाचा आहे, राजकारणाचा आहे आणि गुरु शिष्यानी दिलेले राजकारणाचे धडे ते रघुला कसे मिळाले या सर्व गोष्टी उलगडणारा सिनेमा आहे.
हं. हं. बर.
या सर्व गोष्टींमध्ये तीनशे पन्नासचं एक वेगळं महत्त्व आहे.
बर.
अ, आज तरुणाईला आवडणारी बुलेट, ती बुलेट सिनेमामध्ये आल्यानंतर काय गोष्टी घडतात, ती फिल्म कशी टर्न होते, किती ट्विस्ट येतात फिल्ममध्ये आणि रघुचं आणि तिचं काय नातं आहे, किती महत्त्वाची गोष्ट आहे रघुसाठी एकंदरीत ते फिल्ममध्ये, या सर्व गोष्टींवर आधारित हा सिनेमा आहे.
हं. हं. बर. वा, तुला काय काय फीडबॅक मिळतं? कारण आम्ही बघतोय तुझी झलक, तुझा लुक.
Thank you. <chuckles> खूप चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. बेसिकली याआधी जे काही सिनेमे केले आणि या सिनेमातला लुक असेल, बेसिकली लुक लुकबद्दल खूप प्रतिक्रिया येत आहेत की अ, काहीतरी अ, म्हणजे डॅशिंग आणि साऊथ काइंड ऑफ असं काहीतरी वेगळं, काय पुष्पा विष्पा असं काहीतरी
हो. हो हो हो, मी तेच म्हणणार होते.
<laughs> म्हणजे एकंदरीत मराठीतला पुष्पा असं झालंय.
हम्म, हम्म.
अशा रिॲक्शन्स येत आहेत लोकांच्या. भारी वाटतंय. अ, जी काय मेहनत घेतली सिनेमासाठी, अ, एक दोन लुक्स आहेत फिल्ममध्ये. जर टीजर ट्रेलर पाहिलं तर दोन्ही लुक्स आणि अ, ते कॅरेक्टरसाठी जी काय मेहनत घेतली ते आता फळ मिळतंय त्याचं.
हम्म.
एकंदरीत बेसिकली गोष्ट मी लिहिलेली आहे या सिनेमाची. सो जी काय प्रोसेस स्टार्टिंगपासून मी या प्रोसेसमध्ये होतो.
बर.
सो काहीतरी वेगळं करायचं होतं, वेगळं करायला मिळालं. डिरेक्टर असतील, बाकीची टीम असतील, खूप चांगले कलाकार आहेत सिनेमामध्ये.
हम्म.
चिन्मय उदगीरकर असेल, संजय खापरे सर असतील, तानाजी गळगुंडे असेल, मिलिंद आस्ताने सर असतील, तर अशी कलाकारांची मोठी फौज आहे. त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळालं आणि अ, खूप भारी एक्सपिरियन्स होता. आता टीजर ट्रेलर आलाय, सॉंग्स आलेत फिल्मचे.
हम्म.
सो सॉंग्समध्ये पण अ, अश्विन भंडारे सर आमच्या फिल्मचे म्युझिक डिरेक्टर, ज्यांनी खूप सुंदर असं म्युझिक केलेलं आहे सिनेमाचं, जे की मला असं वाटतं यू एस पी ठरतंय.
हो.
लोकांना गाणी खूप आवडत आहेत, रील्स खूप बनतायत गाण्यांवरती. मी ग तुझ्यात नावाचं आता जे लव्ह सॉन्ग बाहेर पडलंय, वैशाली सामंत मॅम आणि ओमकार स्वरूप यांनी ते गायलेलं आहे, सरांनी कंपोज केलेलं आहे.
हो.
इव्हन गाण्याचे लिरिक्स सुद्धा सरांनीच लिहिलेले आहेत आणि ते गाणं खूप आवडते, प्रचंड आवडते लोकांना. पार्टी सॉन्ग आहे ज्यात डान्स करायला मिळालं, पॅकेज कॅरेक्टर मला मिळालं.
वा.
जसं पॅकेज सिनेमा आहे तसं पॅकेज कॅरेक्टर सुद्धा आहे माझं, की action आहे, ड्रामा आहे, लव्ह, कॉमेडी, सगळंच काही करायला मिळालं सिनेमा. मजा आली एकंदरीत.
वा. तुम्हाला गाण्यांसाठी विशेष करून काय काय फीडबॅक्स मिळतात?
गाण्यांचे फीडबॅक्स खूप छान येतात. आता ह्या गाण्याचे मी ग तुझ्याचे तर रील्स पण भरपूर झालेत.
हम्म, हम्म.
आणि अं, गाणं थोडंसं म्हणजे वेगळ्या टचचं आहे, प्लस त्याच्यात मेलडी खूप आहे, असं फीडबॅक हा जास्त करून मिळतो.
बर.
आणि त्याच्यात अ, विजयचा जो लुक आहे तो खूप छान, म्हणजे बे- अ, म्हणजे just not as a song, ते गाणं किंवा अ, त्याचे शब्द किंवा तो अख्खा ट्रॅक तसं नाही वाटत.
हम्म.
हे टोटल एंड प्रोडक्ट खूप छान वाटतंय. व्हिज्युअल्स, because cameraman म्हणजे कॅमेराचं पण काम करणने खूप छान, डीओपी म्हणजे आपला आहे तो सुपर,
हो.
हम्म.
खूप छान त्यांनी शूट केलंय. आणि जे एडिटिंग आहे, आशिषचं इनपुट्स आहेत, तर ते ओव्हरऑल एक ते एंड प्रोडक्ट खूप छान दिसतंय.
राईट.
म्हणजे आपल्याला जसं अपेक्षित आहे तसं गाणं आपण विचार करू शकतो की हा, it will sound like this, but you don't know how it will look.
हम्म, हम्म. Right.
दिसेल कसं आहे नाही माहिती, पण त्याच्यामुळे तो विजयचा लुक सुद्धा त्याला इतका छान जेल होतंय सगळं.
Right right.
असं एक टोटल रिॲक्शन अशी आहे.
हो.
Action धमाका जो आहे आम्ही बघ- बघणार आहोत या चित्रपटातून, तर त्यासाठी अ, विशेष काय मेहनत?
हो, बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड हे खूप ॲक्च्युली तसं बघायला गेलं तो चित्रपटाचा अख्खा कॅनव्हास डिफाईन करतं.
हम्म.
आणि ह्या चित्रपटाच्या बॅकग्राऊंडमध्ये मला इनपुट्स पण खूप चांगले मिळाले आशिषकडून, विजयकडून, आपले भोसले सरांकडून, जे आपले प्रोड्युसर आहेत.
हम्म.
त्यांना श्लोक हवे होते.
हम्म.
पण त्याच्यात सुद्धा अ, माझा असा नेहमी प्रयत्न असतो की काय होतं, प्रत्येक वेळेला आपल्याला श्लोक म्हटलं की ठराविक श्लोकच किंवा मंत्रच वापरले जातात.
बर.
भरपूर चित्रपटामध्ये ते तोच श्लोक वेगवेगळ्या प- पद्धतीने मांडला जातो, पण तसं आपण नाही केलंय. बॅकग्राऊंड मधला एक श्लोक अ, जो आहे तो फाईट सिक्वेन्समध्ये आहे.
हम्म.
आणि त्याच्यात त्याचं वर्णन असं आहे की एखादा राजा असतो किंवा हा जंगलाचा राजा कोण, वाघ असतो. तो वाघ जो राजा असतो तो त्याच्यावरती काही अभिषेक नाही होत कधी,
हम्म.
तो त्याच्या कर्माने राजा होतो. तर ते त्या श्लोकामध्ये मांडलंय आणि तो सिक्वेन्स तो पूर्ण फाईट सिक्वेन्स वरती आहे.
वा. वा.
हा, म्हणजे बॅकग्राऊंडचं ती गंमत आहे, तुम्हाला खूप एक्सपेरिमेंट करायला मिळतात आणि तो सक्सेसफुल झाला एक्सपेरिमेंट.
कमाल. म्हणजे नक्कीच. म्हणजे तुला विचारेन, कारण असे प्रत्येकाचा एक ड्रीम असतो ना की हिरो स्टाईलची एंट्री पाहिजे, असे फाईट सीन्स पाहिजे, तर तुझंही असं ड्रीम कायम राहिलंय?
नक्कीच, हे सगळे ड्रीम माझे या फिल्ममध्ये कंप्लीट झालेले आहेत. मी म्हटलं पॅकेज कॅरेक्टर आहे बेसिकली.
<laughs> पॅकेज मिळालंय मग.
म्हणजे आतापर्यंत जे काही सिनेमे केले, एकतर लव्ह स्टोरी किंवा कॉमेडी, तर फक्त कॉमेडीज, action सिनेमा मी नव्हता केला आतापर्यंत.
हा हा. हम्म, हम्म.
बट या सिनेमामध्ये action करायला मिळाली, रोमांस करायला मिळाला, कॉमेडी करायला मिळाली.
हम्म.
बाकी गोष्ट खूप छान आहे या सिनेमाची, सस्पेन्स आणि अ, त्यात ते कॅरेक्टरच राऊडी कॅरेक्टर बेसिकली. मी मी रिअलमध्ये तसं अजिबात नाही आहे. सो <laughs> सो त्यामुळे ते करण्याची मजा काहीतरी वेगळीच होती की प्रत्येक ॲक्टरचं एक ड्रीम असतं की आपण जसे आहोत किंवा वेगळं काहीतरी करायला मिळालं पाहिजे आणि ते स्वप्न या फिल्ममध्ये माझं नक्कीच कंप्लीट झालंय.
दिसतंय ते बोलताना जाणवतंय. हम्म.
मजा आली मला करायला खूप.
पण ते तू आता असं इमॅजिन केलंस की काही आपण पुष्पा असेल किंवा action चित्रपटांमध्ये अनेक हिरोज जे आहेत किंवा ते फिल्म आपल्याला इन्स्पायर करतात, तर कुठून कुठून इनपुट्स घेतलेत जरा?
अ, तसं तर नाही घेतलंय ॲक्चुअली, बट ते कॅरेक्टरच तसं आहे की त्याचं ते घडलंय तसं.
ते घडलंय तसं.
ॲक्चुअली ते अ,
हम्म.
लाईफ त्याचं स्पॉईल झालंय. लाईफ स्पॉईल झाल्यानंतर माणूस अ, स्वतःकडे लक्ष देत नाही आणि मग मी स्वतःकडे लक्ष दिलं नाही त्या <laughs> कॅरेक्टरसाठी आणि ते घडत गेलं.
हम्म. हम्म, हम्म.
बट <clears throat> एकंदरीत बॉडी-वॉडी बनवायची होती. चिन्मय सुद्धा होता.
हम्म.
सो ते सगळं आणि लुक्स, दोन लुक्स आहेत एकाच शेड्यूलमध्ये. एक चॅलेंज होतं की एकाच शेड्यूलमध्ये या दोन्ही गोष्टी शूट करायच्या होत्या.
हम्म, हम्म.
म्हणजे एका साईडला ते लांब केस माझे, दाढी-वाढी, बॉडी वगैरे आणि सेकंड लुकमध्ये जे की मी थोडासा यंग आहे, कॉलेज गोईंग एक मुलगा, यंग मुलगा.
हम्म, हम्म, हम्म.
सो त्या दोन्ही कॉम्बिनेशन एकाच शेड्यूलमध्ये करायचे होते. सो आधी आम्ही तो पार्ट शूट केला, ज्यात हेअर्स वगैरे लाँग आहेत ते.
बर.
सो ते एक खूप मोठं चॅलेंज होतं ॲक्चुअली आणि अ, ते करून अ, ते जुळून आलं, त्या सगळ्या गोष्टी अगदी अ, जुळून आल्या खूप छान पद्धतीने. आणि अ, मला आठवतंय की अ, पहिल्या दिवशी आमचं जे शूट झालं, गाण्याचं शूट होतं आमचं. पहिला दिवस, दुसरा दिवस, तीस म्हणजे अडचणी पण खूप आल्या हे सगळं करताना.
बर.
पाऊस होता पहिला दोन तीन दिवस आणि जे काही शूट झालेलं ते गाणं आमचं ॲक्चुअली ते नाहीच आहे फुटेज, <laughs> पण ते वापरलंच गेलं नाही, कारण की पाऊस आला, ते सगळं फुटेज आमचं अ, जे काही शूट करायचं होतं, कोरिओग्राफी करायची होती, तर ते तसं नाही झालं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
इव्हन पार्टी सॉन्गचं पण तसंच झालं. पार्टी सॉन्ग एकदा शूट झालं. अडचणी खूप आल्या सिनेमा करताना आणि अडचणींसोबत तेवढीच मजा पण आली. ते सगळं चॅलेंजेस आणि ते आज बघताना खूप भारी वाटतं की या सगळ्या गोष्टी आपण करत करत इथपर्यंत आलोय. आज सहा सप्टेंबरला सिनेमा रिलीज होतोय.
हम्म, हम्म.
तर ते एकंदरीत आणि शेवटपर्यंत सिनेमाची गोष्टच अशी आहे की शेवटपर्यंत उलगडत नाहीये कोण विलन आहे, काय घडतंय पुढे पुढे, ट्विस्ट ट्विस्ट येत राहतात, बुलेटचं काय महत्व, तर या सगळ्या गोष्टी बघायला लोकांना मजा येईल असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म. तुमच्याकडून जाणून घेईल की एक असतं ना की action पट, मग त्याच्यामध्ये बऱ्याचदा राजकारण, सामाजिक गोष्टी आणि कुठेतरी ह्याच्यात लिडरशिप बद्दलही सांगितलं गेलंय. याचा मेळ अं, आहे का या चित्रपटात की काय पद्धतीने असणार आहे ते?
हो, ॲक्चुअली अ, कसं असते ना, की अ, सिनेमा करताना हा raghu तीनशे पन्नास करताना आमच्या डोळ्यासमोर एकच गोष्ट होती. कारण तो रघु प्रत्येकाने अनुभवलाय आपल्या आपल्या कॉलेजमध्ये.
हम्म.
प्रत्येकाच्या कॉलेजमध्ये एक रघु होता. तो रघु डोळ्यापुढे होता आणि त्या रघुची लव्ह स्टोरी.
आणि ती लव्ह स्टोरी आल्यानंतर त्याचं राजकारण कसं केलं जातं आणि त्या राजकारणातनं मग काय action होतो, ह्या सर्व गोष्टी सहज जुळून आल्यात त्या.
हम्म.
मग करताना काही अवघड असं काहीच नव्हतं, डिफिकल्ट काही नव्हतं, सोपी होतं. पण अ, विजू बोलल्याप्रमाणे अडचणी भरपूर आल्या. पण या सर्व अडचणीसाठी पण खंबीरपणे उभा असणारा व्यक्ती म्हणजे आमचे निर्माते.
हम्म.
ते कधीच अ, असे अ, मागे नाही गेले.
राईट.
ते बोलले की नाही ठीक आहे, झालं ना, असू द्या, प्रोडक्ट चांगला निघाला पाहिजे.
हम्म.
मग त्या सर्व गोष्टी घडत गेल्या आणि छान होत गेल्या एकंदरीत सर्व गोष्टी.
नक्कीच. पण सध्या मराठीत अ, विविध विषय असेल, अर्थात आपण कॉन्टेंट ड्रिव्हन म्हणतो ना मराठी इंडस्ट्री, विविध विषयांवर अ, चित्रपट येत असतात, विविध जॉनर्स आहेत, इतके उत्तम सगळे कलाकार आहेत. याच्यामध्ये या गर्दीमध्ये कुठेतरी अ, raghu तीनशे पन्नास तो कशा पद्धतीने वेगळा ठरतोय, अ, यासाठी काही विशेष प्रयत्न?
अ, विशेष असं म्हणजे आमची गोष्ट विशेष होती. म्हणजे आजपर्यंत बघितलेलं राजकारण किंवा मैत्री, मैत्रीवर आधारित सिनेमे भरपूर आले, पण राजकारणातली मैत्री आणि मैत्रीतलं राजकारण ही जी आमच्या फिल्मची बेस लाईन होती त्याच्यावर आधारित हा सिनेमा.
हम्म. हम्म.
राजकारण आता भरपूर सिनेमामध्ये राजकारण दाखवतं, पण ते कम्प्लिटली राजकारणच असतं.
अगदी.
किंवा मैत्री म्हटलं तर जीवाला जीव लावणारे मित्र, पण दोन मित्राच्या मध्ये जर कुठल्या गोष्टींना घेऊन ईर्ष्या निर्माण झाली तर काय होऊ शकते.
हम्म. मग रघुकडनं र- कॉलेजच्या आठवणी जाणून घेऊयात आपण. तू कसा होतास कॉलेजमध्ये?
<clears throat> नक्कीच. मी म्हटल्याप्रमाणे मी रिअलमध्ये रघु अजिबात नाहीये.
हम्म.
बट प्रत्येकाचं असतं कॉलेजवरती आणि अ, शाळेवरती प्रेम आपलं. बट ते सगळं जेव्हा आपलं कॉलेज कंप्लीट होतं त्यानंतर काही वर्षांनी आपल्याला कॉलेजच्या आठवणी येतात आणि मग ते खूप असं वाटतं की यार पुन्हा कॉलेजला आपण जावं.
हम्म.
बट ते आमचं स्वप्न फिल्मच्या माध्यमातून कंप्लीट होतं
शूट करताना <laughs>
हम्म.
की आम्हाला ते लाईफ पुन्हा काहीतरी दिवस, म्हणजे आता आमचं शूट समजा वीस पंचवीस दिवस कॉलेजमध्ये झालं तर त्या आठवणी आम्हाला पुन्हा जगायला मिळतात शूटच्या माध्यमातून.
हम्म.
आणि मी जेवढ्या फिल्म्स केल्यात ऑलमोस्ट कॉलेज गोईंग रोल्स बरेच केले, त्यामुळे मला जास्तच ते अनुभवायला मिळतंय, चांगली गोष्ट आहे.
हो, हो. वा.
आणि नक्कीच नक्कीच.
आपलंसं वाटत होतं.
आणि मी इंजिनिअरिंग केलंय, सो मी रघु नव्हतो, बट माझं कॉलेजवरती प्रेम होतं. पण मी मारामारी किंवा बाकी गोष्टींमध्ये नव्हतो पडत. बट माझ्या आजूबाजूला असे रघु होते, आमच्या कॉलेजमध्ये होते.
घडत होता. हम्म.
मी पाहिलंय की एटी केटी लागून किंवा फेल होऊन सुद्धा कॉलेजलाच असणारी मुलं, कल्चरल ऍक्टिव्हिटीज असतील किंवा बाकी ऍक्टिव्हिटीज असतील, इतकी इन्व्हॉल्व असायची ती मुलं की प्रत्येक ठिकाणी तितकी इन्व्हॉल्व.
हम्म.
अभ्यासात थोडं कमी, पण बाकी गोष्टींमध्ये.
हम्म.
मी थोडा अभ्यासात जास्त होतो.
बर.
हा, बट मस्ती पण करायचो, बट तेवढा रघु नाही. बट रघु पाहिलेत मी जवळून, कुठेतरी रघु माझ्यात पण असेल थोडाफार.
ते या चित्रपटाच्या निमित्तानं बाहेर आलाय.
हा, या चित्रपटाच्या निमित्तानं तो बाहेर पडेल. एकंदरीत मजा आली हे सगळं.
सुपर. पण मला action बद्दल विचारायचं विशेष करून, कारण अ, ती प्रगती action सिक्वेन्स मध्ये होताना दिसते. म्हणजे अगदी आपण आधीच्या सिनेमांमध्ये बघायचो ती एक वेगळी action असायची, त्याचे बॅकग्राऊंड वेगळे असायचे, आणि आत्ताची जी काही सगळी टेक्नॉलॉजीमुळे action ज्या पद्धतीने सादर होताना दिसते, खरं तर कौतुक आहे सगळ्यांचं, आणि मराठीतही ते आहे.
हो.
या चित्रपटाच्या निमित्ताने action काय पद्धतीची आपल्याला बघायला मिळेल, जर त्याबद्दल सांगितलं.
action खूप छान आहे. ऍक्च्युली आमचे जे action डायरेक्टर होते त्यांच्यातच इतकी एनर्जी होती शूट करताना, म्हणजे त्यांचं नाव
हम्म.
रॉबर्ट जॉन फॉन्सिका, बॉलिवूडमधला
हा बॉलिवूडमध्ये भरपूर काम हा त्यांनी केलं आणि त्यांची त्यांची जी एनर्जी होती ना सेटवरची, की ते प्रत्येक टेकिंग करताना पण ते डिशूम डिशूम असं करून ते शूट करत होते आणि एकदम असं खूप साऊथ सारखं नाही की एक किक मारली आणि खूप दूर जाऊन पडलं अशातलं नाही.
येस, ओके, त्यांनी केलंय. वाव. बर. हम्म. हम्म.
ती रॉ ठेवली फाईट, एकंदरीत action रिअलिस्टिक ठेवली की जितकं होऊ शकते त्याच पद्धतीने करायचं.
हम्म.
आणि ती अ, करत असताना अ, भरपूर मजा येत होती, कारण की लोकेशन इतकं छान होतं. आम्ही क्रशरला ते शूट करत होतो आणि अ, क्रशरला शूट करताना मध्येच ते येऊन बोलले की नाही आता तुम्हाला थांबवावं लागेल, आम्हाला काम करायचं आहे.
हम्म.
म्हटलं नाही, चालू करा तुम्ही, तुमचं काम चालू ठेवा, आम्ही आमचं काम चालू ठेवतो.
ओके.
आणि तो जो मग बॅकग्राऊंडमध्ये अजून उठवून आली ती फिल्म, कारण की तो डस्ट आणि बाकी सर्व गोष्टी मिळाल्या.
हम्म.
सो इझिली खूप गोष्टी झाल्यात, पण action एकंदरीत खूप छान आहे, फाईट्स खूप छान आहे. म्हणजे विजयला बघताना असं कुठेच नाही वाटत की अं, कुठल्या तरी मराठीतला मुलगा हा action करतोय कुठेतरी.
हम्म.
म्हणजे आतापर्यंत जितके पण अं, लोकांचे रिएक्शन्स आले, प्रतिक्रिया आल्यात आम्हाला, की लोकांकडनं हाच आला की action बहुत बढिया हुआ तुम्हारा, action खूप छान झालं.
हम्म.
आणि विजयने कुठे जसं अं, पहिल्यांदा म्हणजे नवखा असल्यासारखं किंवा याच्या आधी केली त्यांनी फाईट, पण या लेवलला जाऊन फाईट करणं, ती एनर्जी ठेवणं शेवटपर्यंत प्रत्येक टेकला, ती त्यांनी शेवटपर्यंत ठेवली.
हम्म.
खरंच त्याच म्हणजे अं, काय त्याच्याबद्दल बोललं तितकं कमीच आहे. इतका चांगला तो आर्टिस्ट आहे, माणूस म्हणून चांगला आहे, प्रत्येक गोष्टीत इन्व्हॉल्व असतो आणि मजा आली एकंदरीत action करताना सर्वांसोबत.
हम्म.
संजय सर म्हणा, चिन्मय म्हणा, विजय म्हणा, सर्वांची एकंदरीत action होती, तर ते मजा आली फिल्मला.
हम्म. पण विजय, आता सो तो रांगडा लुक बघितल्यानंतर डीएम्स मध्ये मुलींचे मेसेजेस यायला सुरुवात झाली आहे. <laughs>
हे याचा आन्सर इथे करायचं आहे.
हो, मग म्हणूनच प्रश्न होता.
येस, नक्कीच. प्रतिक्रिया खूप छान येत आहे. मुलींचे मेसेजेस पण येत आहेत. <laughs> कॉलेजेसला वगैरे आम्ही ग्राउंड लेवलला जे प्रमोशन करतोय, सो तिकडे लोक खूप चांगले कनेक्ट होत आहेत आणि अ, अ, छान चालू आहे सगळीकडे प्रमोशन वगैरे.
हा, ओके.
चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत, हेच खूप मोठी गोष्ट आहे. बाकी डीएम्स मध्ये <laughs> वगैरे तर
<laughs> पण हीच कलाकाराची म्हणजे गंमत आहे, म्हणजे हा किती असा छान शांत पद्धतीने बोलतोय, पण त्याच्याच विरुद्ध तुम्हाला चित्रपटातला जो काय रघु आहे तो बघायला मिळणार आहे.
मला येस येस नक्कीच.
आणि चित्रपटाची गाणी ज्याबद्दल आपण सुरुवातीला उल्लेख केला, तर मला असं वाटतं त्याच्यातलं एखादं गाणं जर तुम्ही सादर केलं.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच सर, एक आपलं मी ग तुझ्यात.
ओके. हरवला जीव हा तुझ्या तुझ्या, मी ग तुझ्या हरवलो तुझ्या, ना दिस कळला न कळली राह, मी ग तुझ्या हरवलो तुझ्या, न दिस कळला न कळली राह, सुदना राहिली वाट मी पाहिली, सुदना राहिली वाट मी पाहिली, ही वेळ अशीच आता अशी राहू दे ग. मी ग तुझ्या हरवलो तुझ्या, न दिस कळला न कळली राह, न कळली राह, न कळली राह.
वाव, कमाल. वा, हे असं लाईव्ह ऐकायला खूप मजा आली आणि अर्थात चित्रपटात अ, प्रेक्षकांना ते अनुभवता येणार आहे. खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी आणि खूप छान वाटलं तुम्हा सगळ्यांसोबत गप्पा मारून आणि I hope प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद या चित्रपटाला नक्कीच मिळेल.
Thank you. Thank you.
Thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.